लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
म्हणतो अमितचा पगार पहिल्यांदा दहा टक्केने कमी केला. किती बघा, दहा टक्केने कमी केला. कमी म्हणजे काय असतो? निगेटिव्ह असतं. त्यानंतर काय म्हणतंय, त्याचा पगार नंतर तीस टक्क्यांनी वाढवला. तीस टक्के म्हणजे काय असतं? प्लस असतं. तीस टक्के म्हणजे प्लस असतं. आता आपण इथे सक्सेसिव्ह मेथड वापरणार आहोत. कोणती? सक्सेसिव्ह मेथड वापरणार आहोत. बघा आता काय म्हणतं बघा, त्याच्यामध्ये ह्या दोन्हीची पहिल्यांदा बेरीज करून घ्यायची. तीस अधिक हे मायनस दहा जशाच तसे. त्यानंतर त्यांचा गुणाकार करायचा, तीस गुणिले हे मायनस दहा, त्यानंतर त्याला भागायचे शंभरने. सिंपल आहे, तुम्ही कोणतेही गणित ह्या सक्सेसिव्हचे असे करू शकता. बघा पहिल्यांदा फक्त पद्धत समजून घ्या. तीसमधून दहा गेले किती उरतील? वीस. त्यानंतर तीस गुणिले दहा मायनस तीनशे बरं का. त्यानंतर हे हंड्रेड झाले तसे काटाकाटी करू, दोन शून्य कटले, दोन शून्य कटले. बघा आता वीसमधून मायनस तीन गेले किती? वीसमधून मायनस तीन गेले किती उरले? सतरा. सतरा म्हणजे काय? सतरा टक्के. म्हणजेच अमितच्या प-, पगारात एकूण सतरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. धन्यवाद.